तरुणांनो, व्यवसाय करायचा आहे पण पैसे नाही आहेत तुमच्याकडे, त्यासाठी केंद्राची योजना आहे, दहा लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जाणार आहे, PM मुद्रा योजना लोन. मंडळी, ही माहिती W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. प्रधानमंत्री मुद्रा लोन या योजनेअंतर्गत नवव्यावसायिकांना, महिला उद्योजकांना तसेच तरुण युवा उद्योजक उद्योजिका यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि आर्थिक मदत करून नवीन उद्योजक घडवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा आजवर अनेक उद्योजकांनी उपलो उपयोग घेतलेला आहे, परंतु मागील काही वर्षात अनेक बँका कर्ज देत नसल्याचं अनेक युवकांनी तक्रारी केल्या. आता यावर केंद्र सरकारने अधिसूचना जारी केली. याबद्दल सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. प्रधानमंत्री मुद्रा योज मुद्रा योजनेचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे तरुण आणि नवव्यावसायिकांना तसेच लहान उद्योजकांना उद्योगासाठी अगदी कमी व्याजदरात कर्ज देणं. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अतिशय महत्त्वाच्या योजनांपैकी हा एक भाग म्हटला जातो आणि मुद्रा योजनेकडे पाहिलं जातं. भारत देशातील बेरोजगारी या मुद्द्यावर पंतप्रधानांनी नेहमीच जास्त लक्ष दिलेलं आहे. यातूनच तरुण आणि नवनवीन व्यावसायिक जर तयार झाले तर त्या माध्यमातून अनेकांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे देशात नवनवीन उद्योजक घडवण्यासाठी त्यांना आर्थिक भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत लहान उद्योगांचा विकास व उद्योगांना पैशांची मदत म्हणून केंद्र सरकारने एक वित्तीय संस्था देखील चालू केलेली आहे. यातूनच लहान कारखानदार, दुकानदार, सेवा पुरवणाऱ्या काही संस्था यांना नवीन उद्योग किंवा व्यवसाय चालू करण्यासाठी आर्थिक भांडवल हे कर्ज स्वरूपात अगदी कमी कागदपत्रांद्वारे दिलं जात आहे. महिला असतील तर त्यांना अगदी लहान लहान व्यवसाय जसं की भाजीपाला व्यवसाय, किराणा व्यवसाय, घरगुती मेस, घरगुती उद्योग यांना देखील कर्ज या योजनेद्वारे दिलं जात आहे. योजनेचं नाव आहे PM मुद्रा योजना. विभाग आहे केंद्र सरकार, उद्योग व अर्थ. लाभार्थी आहेत देशातील सर्व व्यावसायिक. लाभ रक्कम आहे पन्नास हजार ते दहा लाख रुपयापर्यंत. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. तर मंडळी, मुद्रा योजनेचा प्रकार प्रधान प्रधानमंत्री मुद्रा योजना केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या या योजनेला तीन प्रकारांमध्ये विभागलं गेलेलं आहे. तर पहिला आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत शिशु वर्ग. या विभागातील लाभार्थ्यांना मिळणारी कर्ज रक्कम कमी प्रमाणात असते. या वर्गात येणाऱ्या लाभार्थ्यांना मिळणारे कर्ज हे पन्नास हजार रुपयापर्यंत मर्यादित असते. यामध्ये प्रामुख्याने घरगुती उद्योग, किराणा आणि महिलांसाठी असलेले लहान उद्योग किंवा व्यवसायांचा समावेश आहे.
प्रधानमंत्री मुद्रा योजना शिशु वर्गातील लाभार्थ्यांना मिळणाऱ्या कर्ज रकमेवर वार्षिक बारा टक्क्यापर्यंत व्याजदर आकारला जातं. दुसरं आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना कर्ज किशोर वर्ग. या विभागातील लाभार्थ्यांना शिशु वर्गापेक्षा मिळणारी कर्जाची रक्कम ही जास्त असते. यामध्ये मध्यम स्वरूपातील अनेक आस्थापने जसं की दुकान, उपहारगृह, सेवा पुरवणारी दुकाने अशा अनेक व्यवसाय आणि उद्योगांचा समावेश होऊ शकतो. यामध्ये लाभार्थ्यांना पन्नास हजार ते पाच लाख रुपयापर्यंत कर्ज रक्कम दिली जाते. प्रधानमंत्री मुद्रा योजना किशोर वर्गातील लाभार्थ्यांना मिळणाऱ्या कर्ज रकमेवर व्याजदर आणि परतफेड कालावधी हा कर्ज देणारी बँक ठरवते. मंडळी, तिसरा आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना तरुण वर्ग. या विभागातील लाभार्थी हा मोठा व्यवसाय जसं की कारखाना किंवा मोठ्या उद्योगात इन्व्हेस्टमेंट करू शकतो. यामध्ये लाभ मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वाधिक रक्कम कर्ज स्वरूपात दिली जाते. या विभागात व्यावसायिकांना पाच लाख ते दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकतं. प्रधानमंत्री मुद्रा योजना तरुण वर्ग या वर्गातील लाभार्थ्यांना मिळणाऱ्या कर्ज रकमेवर व्याजदर आणि परतफेड हा कालावधी संबंधित कर्ज देणारी बँक ठरवते. तर मंडळी, PM मुद्रा योजना लोन अंतर्गत समाविष्ट क्षेत्र. प्रधानमंत्री मुजना मुद्रा योजनेतून कर्ज देण्यासाठी प्रामुख्याने नवउद्योजक, तरुण व्यावसायिक, महिला व्यावसायिक तसेच दुकानदार, नव्याने सुरू होणाऱ्या आस्थापना, लहान उद्योग इत्यादींसाठी लागणारं आर्थिक भांडवल हे योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कमी व्याजदरात दिलं जात आहे. यामध्ये मिळणाऱ्या कर्जाच्या रकमेतून उद्योजक व्यवसायासाठी लागणारी उपकरणं, यंत्रसामग्री किंवा सुविधा सर्वांची खरेदी करू शकतात. कृषी क्षेत्राशी निगडीत व्यवसाय, अन्न व्यवसाय, महिलांचे मोठे व्यवसाय, व्यापार क्षेत्र इत्यादी सर्व प्रकारच्या क्षेत्रांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तसेच या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर लाभार्थी मुद्रा कार्ड देखील दिले जात आहे. भविष्यात पुन्हा कर्ज प्रकरण करायचं असल्यास वा याचा वापर होतो. याबाबत वसुली करायचे देखील सर्व अधिकार हे बँकेला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे तारण तुम्ही बँकेला देणार आहात त्यावर जप्ती आणायचे देखील अधिकार संबंधित बँकेला असणार आहेत. तर मंडळी, यातून तुम्ही तुमचा उद्योग सुरू करू शकता. ही माहिती तुम्हाला डब्ल्यू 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 डॉट.